ते तसं मी तर एवढा देखणा चिकना एवढा आहे, तर माझ्या बायकोलाही सांगा की हे असं आहे म्हणून. तिनं कधीच माझं कौतुक केलं नाही. आनंद आहे. शामरावांना तात्या नावाने ओळखलं जातं. तात्या हे त्यांचं टोपण नाव, प्रत्येकाचं वेगवेगळे टोपण नाव असतं, तसं यांचं तात्या. तात्या, आतापर्यंत आपण देशामधली, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये राहत असताना ही पुस्तकं लिहिली चार. आता आजकाल तुम्ही आपल्या देशाबरोबर देशाच्या बाहेर विदेशात पण पर्यटन तुम्ही सुरू केलेलं आहे. आणि नुकतंच तुम्ही, माझी माहिती आहे, दुबई, थायलंड, त्याच्यामध्ये उझबेकिस्तान चा दौरा तुम्ही केलेला आहे. जरा पुढचं पुस्तक धडपडीचं सुद्धा पुस्तक ह्याच पद्धतीने प्रकाशित करावं की तुम्ही परदेशात गेल्यावर काय बघितलं, काय केलं, काय नाही केलं, आणि सगळी वस्तुस्थिती लिहायची, खोटं माझ्या अशी अशी आशा मी या निमित्ताने बाळगतो. शामराव तात्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते होतं. मी नंतर विचार केला की बाबा एवढे सगळे लोक आहेत, पण हे प्रत्येक वेळेस चार चार वेळेला मलाच का बोलवतात? मी मला मनाला प्रश्न विचारला किंवा मी ह्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन केल्यानंतर ह्याची विक्री वाढते का काय, त्याच्यामुळं काय तसं जर असेल तर मग मला रॉयल्टी घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये मागे पण मी याचा उल्लेख केला, पण तरी तुम्ही आज मला आज बोलवलं म्हणजे तुम्ही म्हणताय तात्या बरोबर आहे की तुम्ही तीन एक महिन्यापूर्वी सांगितलं, पण तुम्हालाही माहिती आहे सतत काही ना काही कधी नव्हे ते तुमच्या माझ्या राज्यात पहिल्यांदा शंभर वर्षाच्या इतिहासात मे मध्ये एवढा पाऊस पडलेला आपण कधी पाहिलेला नव्हता. आणि त्याच्यातनं काही माझ्या बळीराजांचं, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याच्याही बद्दल आम्ही निर्णय घेतले, कारवाई चालू आहे, काहींची कारवाई पूर्णत्वाला गेली. पण हे सगळं बघितलं तर धडपड भाग ही हे पुस्तक म्हणजे विविध क्षेत्रातील त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या मान्यवरांची संघर्ष गाथा या प्रत्येकानं पुस्तक त्यांनी लिहिलेली आहे. आणि त्याच्यावर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की हे पुस्तक विकत घेऊन तुम्ही जरूर सगळ्यांनी ते वाचावं. जर आपल्या सर्वांना मी पहिल्यांदाच अशा प्रकारचं आव्हान करतो, एक झालेलं होतं की मागच्या वेळेस जे पुस्तकाचं प्रकाशन झालेलं होतं त्या पुस्तकाची किंमत सहाशे रुपये ठेवलेली होती. त्याच्यावेळेस मी म्हणालो होतो की पुस्तकाची किंमत जरा जास्त आहे, ती कमी करावी. आणि त्याच्यामुळे ह्यावेळेस मात्र धडपड भाग तीन या पुस्तकाची किंमत त्यांनी शंभर रुपयांनी कमी केलेली, म्हणजे पाचशे रुपये त्या बाबतीमध्ये ठेवलेली आहे. आणि माझं सतत हे बारकाईनं लक्ष असतं. अर्थमंत्री म्हणून काम करत असताना मी किमती बघत असतो, काय त्याचे फायदे तोटे बघत असतो, बार्गेनिंग करत असतो. पण एवढं मात्र नक्की, या पुस्तकात त्यांनी जे काही अनुभव, संघर्ष, धडपड आणि त्यातून मिळणारी शिकवण आणि या साऱ्यांची किंमत ही खरं तर पैशामध्ये मोजता येत नसते. सगळ्याच गोष्टी आयुष्यामध्ये आपण पैशात मोजायच्या नसतात. आणि हे सगळं पाहिल्यानंतर माझं तुम्हाला पण सगळ्यांना तशाच पद्धतीनं सांगणं आहे. माझी विनंती आहे माझ्या तशा पद्धतीनं की आता भाग तीन जे काही धडपडचं आहे त्याच्यामध्ये प्रकाशनाचा हा नवीन रेकॉर्ड माझ्या नावाने झाला की एकाच लेखकांनी लिहिलेली चार चार पुस्तकं ओळीनं मी त्याचं प्रकाशन केलेलं आहे. शामराव तात्यांचं हे पुस्तक अगदी खऱ्या अर्थाने अनेकांच्या, म्हणजे समोर बसणाऱ्या, इथं नसणाऱ्यांच्या पण आयुष्यातल्या खऱ्या संघर्षाची कहाणी सांगायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि या पुस्तकात कुणी मोठा नाही, कुणी लहान नाही, सगळेच आपापल्या क्षेत्रात मोठे आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये हिरो हिरो आहेत, कारण त्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी संघर्ष केलाय, धडपड केली. अलीकडच्या नवीन पिढीला ते समजलं पाहिजे, ते कळलं पाहिजे. बऱ्याचदा नवीन पिढीला वाटतं आम्ही जे लोक आता काम करतो, देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मी असेल, दत्ताभाऊ भरणे असतील, अनेकांच्या बद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. आणि आमचा सुरुवातीचा जो संघर्षाचा काळ आहे तो जर बघितलं तर नवीन मुलांना तर तो खराच वाटणार नाही, हे काहीतरी सांगत असेल अशा पद्धतीनं त्यांच्या तोंडातनं शब्द निघतील.
उल्लेख देखणार नाही किंवा अशा पद्धतीने म्हणून आता काय सांगायचं, त्यामुळे मला सुद्धा आता राजकारणाबरोबर.
या पुस्तकातल्या लेखकात माझा मला देवेंद्रजींनी सांगितलं होतं, अजित पवार मी राजकारणात यायच्या आधी मॉडेलिंग करत होतो. तुम्ही त्यांचा रेकॉर्ड बघा, त्यांचे जुने फोटो पण मॉडेलिंगचे आहेत. आणि मग नंतर ते फार तरुण वयामध्ये महापौर झाले आणि मग नंतर त्यांनी काही मागे वळून बघितलं नाही. त्यांना साथ पण पक्षाची मिळत गेली, सहकाऱ्यांची मिळत गेली, नेतृत्व वरिष्ठांची मिळत गेली आणि ते आज दुसऱ्यांदा महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर दुसऱ्यांदा विराजमान झालेले. सांगायचं तात्पर्य की त्याच्यामध्ये कदाचित तात्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे तात्या मला हे करत असतील, माझं वर्णन तशा पद्धतीनं देखणी वर्णन करत असतील. पण मग ते तसं मी तर एवढा देखणा चिकना एवढा आहे तर माझ्या बायकोलाही सांगा की हे असं आहे म्हणून. तिनं कधीच माझं कौतुक केलं नाही. गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आपल्या तात्यांची पत्रकार म्हणून पुण्यातली प्रदीर्घ कारकीर्द झालेली आहे. विशेषतः इथे जिल्हा परिषदेचे जे माजी सदस्य आहेत, माजी पदाधिकारी आहेत, त्यांना सगळ्यांना किंवा आमच्या बापूसाहेबांना शंकररावला पण ती जाणीव आहे आणि त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा पट अत्यंत मोठा आहे, हे कुणी इथं नाकारू शकत नाही. त्यांच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीतल्या पाहिलेल्या किंवा ऐकलेल्या किंवा अनुभवलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या संघर्षाची माहिती देणारे हे पुस्तक निश्चितपणे वाचनीय झालेलं आहे. आणखी एक चांगलं पुस्तक लिहिल्याबद्दल मी शामराव तात्या तुमचं आणि तुमच्या सहकाऱ्यांचं, ज्यांनी तुम्हाला हे पुस्तक लिहिण्याच्या करता प्रेरणा दिली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक देखील करतो. शामरावांचं चुका, खुलासे आणि किस्से पत्रकारितेचे या पहिल्याच पुस्तकात जिल्ह्याचा, राज्याचा आणि राजकारणातले, समाजकारणातले, पत्रकारितेतले शंभर दोनशे दरम्यान गमतीदार किस्से किंवा प्रत्येक किस्सा पहिल्यापेक्षा वेगळा आणि तुमचं माझं सगळ्यांचं वाचणाऱ्यांचं मनोरंजन करणारा, हसवणारा, त्याचबरोबर खूप काही आपल्याला सगळ्यांना शिकवणारा अशा पद्धतीचे ते किस्से होते. आणि शामरावांचं स्पीड खरंच तात्या तुमचं स्पीड वाखाणण्यासारखं आहे. पहिलं पुस्तक चुकलं खुलासे, चुका खुलासे आणि किस्से पत्रकारितेचे प्रकाशित झाल्यानंतर दोन वर्षात तुम्ही धडपड भाग एक हे दुसरं पुस्तक त्यांनी लिहिलं आणि त्यानंतर अवघ्या एका वर्षात त्यांनी धडपड भाग दोन हे तिसरं पुस्तक लिहिलं आणि आज धडपड भाग तीन या प्रकाशित आपल्या सगळ्यांच्या हस्ते झालंय. पुढचं पुस्तक पण सहा महिन्यात लिहितात का काय असं वाट, आणि आता काय विषय आहे ना, सांगितलंच आहे विदेशातला विषय, त्याच्यामुळं ते आता आपण सगळ्यांनी बघायचंय. शिरूरच्या एका करंजावणे सारख्या गावातला एक शेतकरी दुष्काळाला कंटाळून तुमच्या माझ्या पुण्याच्या इथं लोहगावच्या परिसरामध्ये येतो. तिथल्या रेल्वे स्टेशनवर लाल डगला घालून हमाली त्या ठिकाणी करतो आणि आपल्या मुलाला कॉलेजपर्यंत शिकवतो. शिकत असताना परिस्थितीमुळं त्या मुलावर कॉलेजचं शिक्षण पहिल्या वर्षालाच अर्धवट सोडून रिक्षा चालवण्याची वेळ त्या बाबतीमध्ये येते. मुलगा रिक्षा चालवताना रिक्षात बसणाऱ्या थोरा मोठ्यांच्या किंवा गोरगरिबांच्या किंवा दीनदुबळ्यांच्या, अडल्या नडलेल्यांच्या सगळ्यांच्या संपर्कामध्ये त्या बाबतीत येतो आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न तो रिक्षा ड्रायव्हर करतो.
आणि हे सगळं करत असताना त्यांची सुखदुःख ऐकतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होण्याचा प्रयत्न करतो, कारण स्वतः पण तेवढ्याच अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं, अतिशय गरिबीतनं, अतिशय अडचणीतनं वडिलांच्या बरोबर इथं आलेली ती व्यक्ती आणि त्याच्यामध्ये शामरावांच्या जीवन प्रवास हा चकित करणारा आहे. पुण्यातल्या रिक्षा चालकापासून जिल्ह्यातल्या एका प्रमुख पत्रकारितेपर्यंत त्यांची वाटचाल ही नक्कीच खडतर होती. पत्रकार म्हणून त्यांनी अनेक वर्ष जिल्हा परिषदेचं जे बीट सांभाळलं ते करताना जिल्ह्यातल्या राजकारण्यांशी पण त्यांचा संपर्क आला, त्यांचा संवाद या सगळ्यांशी वाढला, जिल्ह्याचे प्रश्न आणि समस्यांचा त्यांनी बारकाईने अभ्यास केला. आपला जिल्हा भौगोलिकदृष्ट्या तेरा तालुक्यामध्ये विखुरला गेलेला आहे. डोंगरी भाग आहे, आदिवासी भाग आहे, जिरायत भाग आहे, बागायती भाग आहे, शहरी पुणे पिंपरी चिंचवड सारखी महत्वाची शहरं काही तालुक्याला त्या ठिकाणी लागू नये आणि त्याच्यामुळं जिल्हास्तर त्या स्तरावर मर्यादित नंतर राहिले नाही तर गावांना, ग्रामपंचायतीला भेट देऊन तिथल्या पण समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न तात्यांनी केला. ग्रामीण भागात संपर्काचं जाळं त्यांनी या काळामध्ये निर्माण केलं. ती जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या समस्याची जाण असलेले पत्रकार म्हणून आज तात्यांच्याकडे बघावं लागतं. आता मी धडपड भाग तीन हे पुस्तक नीट वाचलेलं नाही, आता मी चालत होतो, ते मला विचारत होते काही चुकलंय का, मी म्हणलं आताशी मी बघतोय, मात्र घरी गेल्यावर मी नक्की हे पुस्तक वाचेल. म्हणजेच प्रत्येकाची धडपड मला खऱ्या अर्थाने काय ते देखील समजेल. आणि धडपड हे पुस्तक लिहित असतानाच तात्यांनी कोणतंही क्षेत्र, स्थान, वेळ, काळ याचं बंधन स्वतःवर घातलेलं नाही. अगदी तुम्ही जर पाहित बघितलं बारकाईनं तर दिल्ली ते गल्लीपर्यंतच्या संघर्ष गाथा या पुस्तकातनं त्यांनी तुमच्या माझ्या सगळ्यांच्या वाचकांच्या समोर ठेवण्याचा, उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज माझ्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याला आनंद आहे की ग्रामीण भागातून आणि अतिशय गरीब शेतकरी कुटुंबातून आलेला आमचा बहुजन समाजातला एका तरुण आज स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर, संघर्षाच्या जोरावर पत्रकारितेसारख्या बुद्धिवंतांच्या क्षेत्रात स्वतःचं एक वेगळं आगळं स्वतंत्र अशा प्रकारचं स्थान निर्माण करतो. लोकांचं प्रेम, आदर आणि सन्मान त्या ठिकाणी मिळवतो. समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी लेखणीचा वापर हा करतो. मी तात्यांना त्यांच्या या पुस्तकाबद्दल खरोखरीच व्यक्तिशः माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. धडपड भाग तीन हे काही फक्त केवळ नुसतं एक पुस्तक नाही, तर समाजातल्या असंख्य संघर्षांच्या प्रवास प्रवाहाची ओळख त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, वाचायला मिळेल. अशा प्रेरणादायी धडपड करणाऱ्या साऱ्यांनाच मी या निमित्तानं सलाम करतो आणि ही धडपड गोष्टीतून आपल्या सगळ्यांच्या समोर मांडणाऱ्या तात्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. तात्यांच्या पुढच्या धडपडीसाठी अर्थात भाग चार असेल, भाग पाच असेल, यासाठी देखील मी केव्हाही तयार आहे. ही पंचायत राजवर काय तुम्ही ज्याच्यात हात घालाल तिथं आम्हाला वाचायलाच मिळणार, त्याबद्दल अभिनंदन. मात्र माझी एकच तुम्हाला सगळ्यांना विनंती की तुमचे सगळ्यांचे तात्यांशी फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत. इथं सगळे दिग्गज माणसं आलेली आहेत, मान्यवर आलेले आहेत, परंतु आता पुस्तक प्रकाशन झाल्यावर आम्ही जे प्रकाशन केलेलं पुस्तक दाखवलंय ते सगळं तात्यांच्याकडे परत करा आणि जाताना विकत घेऊन कृपया ते पुस्तक वाचा. या पुस्तकाच्या लेखनाबद्दल मी तात्यांचं अभिनंदन करतो. पुस्तकाचे प्रकाशक लोकमित्र प्रकाशन टीमचं पण मी मनापासून अभिनंदन करतो, कारण कुठल्याही लेखकाने पुस्तक लिहिल्यानंतर प्रकाशनाची पण जबाबदारी ही फार महत्वाची असते प्रकाशकाच्या, आणि ती निश्चितपणे निभावली गेलेली. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, विशेषतः तात्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो. आता तात्यांनी नाही नाही म्हटलं, हे पुस्तक लिहित लिहित आज प्रकाशन करत असताना एका राजकीय पक्षाची पण जबाबदारी स्वीकारलेली आहे. ती जबाबदारी तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडा अशा प्रकारचा विश्वास मी ह्या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.